बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या वतीने नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. बांधकाम कामगारांच्या मुला मुलींना शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा यासाठी शैक्षणिक फॉर्म भरण्याचे काम सुरू आहे. हे आवाहन संघटना प्रमुख माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांनी केले आहे. या फॉर्म भरण्याची सोय थेट संघटनेच्या कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आली आहे. इच्छुक बांधकाम कामगारांनी लवकरात लवकर संपर्क साधून आपल्या मुलांच्या शिक्षणाचा लाभ घ्यावा.
बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने ज्या बांधकाम कामगारांनी आपल्या संघटनेकडे नोंदणी केलेली आहे त्या बांधकाम कामगारांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे फॉर्म भरण्याचे चालू आहे. बांधकाम कामगारांनी नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी जे योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्या योजनेचे फॉर्म आपण संबंधित आपल्या कार्यालयामध्ये जाऊन भरायचे आहेत. बांधकाम कामगारांच्या मुलांनी शिक्षणासाठी जे फॉर्म भरले आहेत ते प पहिलीपासून शिक्षण कंप्लीट होऊपर्यंत फॉर्म आहे. पहिलीच्या विद्यार्थ्यां पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले तर त्यांना अडीच हजार रुपये मिळतात प्रति विद्यार्थ्याच्या पाठीमागं. दोन विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळू शकतोय, पहिल्या दोन विद्यार्थ्यांना. तेच विद्यार्थी आठवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना पाच हजार रुपये मिळतात दोन विद्यार्थ्यांसाठी. त्याचप्रमाणे दहावीत पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पडली तर दोन विद्यार्थ्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये मिळतात. त्याच विद्यार्थ्यांनी पुढं अकरावी ते बा बारावीपर्यंत फॉर्म भरला तर त्याला दहा हजार रुपये मिळतात प्रति विद्यार्थ्याला. आणि त्या तिथून पुढे जे उच्च शिक्षण चालू होणार आहे त्या शिक्षणासाठी बारावीत जर त्यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पडले तर त्यांना पुन्हा दहा दहा हजार रुपये बक्षीस स्वरूपात दिले जाणार आहे प्रति विद्यार्थ्याला. आणि पुन्हा बारावी ते पंधरावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना वीस हजार रुपये मिळणार आहे प्रति विद्यार्थ्यांना. बारावीनंतर इंजिनिअरिंगला जर गेले तर त्यांना साठ हजार रुपये मिळणार. एम बी बी एस वगैरे मेडिकल कॉलेजला कोणत्याही गेले तर एक लाख रुपये मिळणार प्रति विद्यार्थ्याला. अशा अनेक विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरले जाणार आहेत. तरी सर्व बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या सर्व विद्यार्थ्यांना व कामगारांना माझं आव्हान आहे की संबंधित ऑफिसमध्ये जाऊन आपण आपली अपॉइंटमेंट काढून घ्यावी. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय कामगार.